तर या आरोग्याबरोबरच निसर्गाचं आरोग्य देखील चांगलं राहिलं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. आज ही काळाची गरज बनून ब बनलेली आहे निसर्गाचं संवर्धन करणं आणि म्हणून राशिवडेकरांच्या माध्यमातून या ठिकाणी कलमी आंब्याची रोपं प्रत्येक घरामध्ये वाटप करण्याची संकल्पना पुढे आलेली आहे.
आबिटकर साहेबांच्या प्रेमापोटी आम्ही घरोघरी आम्ही रोप आम्ही आंब्याचं वाटप केलेलं आहे.
राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प ज्या मराठी शाळा आहेत प्राथमिक श जिल्हा परिषदच्या, त्या शाळांना सहा हजार वह्या वाटप करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे.
सरपंच आणि सर्व सन्मान्य सदस्य यांचं आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते यांचं मी धन्यवाद देण्यासाठी इथं त्यांचा आभार मानण्यासाठी आलेलो आहे.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सरदार हराळे, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा मागासवर्ग आघाडी, महाराष्ट्र.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. आज तीस जून दोन हजार पंचवीस. आज या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे अ, सार्वजनिक आरोग्यमंत्री माननीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर यांचा आज वाढदिवस. नामदार आबिटकर यांनी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या समाजकार्यातून, समाजकार्याच्या आलेखातून एक चांगलं एक कार्यकर्त्यांचं जाळं या ठिकाणी निर्माण केलं आहे आणि या कार्यकर्त्यांनी, त्यांनी जीवापाड प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आबिटकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. या अनुषंगानंच राशिवडे बुद्रुक हे राधानगरी तालुक्यातील एक सर्वात मोठं गाव आणि या ठिकाणी या गावातील जवळपास दोन हजार घरांमध्ये फळझाडांचं वाटप इथल्या आबिटकर प्रेमी ग्रुपच्या वतीनं केलं आहे आणि त्यानिमित्तानं आज आपण इथं आहोत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आता आपल्यासोबत या अ, आबिटकर साहेबांचे कार्यकर्ते आनंदा शिंदे सर या आपल्यासोबत आहेत. साधारण याची जी संकल्पना आहे याविषयी काय सांगाल?
नामदार प्रकाशराव आबिटकर साहेब हे युवा चळवळीतून घडलेलं एक नेतृत्व आहे. विविध युवकांना एकत्र करून युवा संघ त्यांनी स्थापन केला आणि त्याच्यामधून तयार झालेला हा जो कार्यकर्ता आहे याने आपल्या सार्वजनिक आयुष्यामध्ये असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. आणि मग आम्हा राशिवडेकरांना असं वाटलं की जर ह्या व्यक्तिमत्वाच्या हातामध्ये महाराष्ट्राचं जर आरोग्य दिलं असेल तर या आरोग्याबरोबरच निसर्गाचं आरोग्य देखील चांगलं राहिलं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. आज ही काळाची गरज बनून ब बनलेली आहे निसर्गाचं संवर्धन करणं आणि म्हणून राशिवडेकरांच्या माध्यमातून या ठिकाणी कलमी आंब्याची रोपं प्रत्येक घरामध्ये वाटप करण्याची संकल्पना पुढे आलेली आहे.
या ठिकाणी आजचो जे हा जो हा कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केला होता त्या संकल्पनेचे ज्यांनी नियोजन केलं ते या गावचे सरपंच प्रतिनिधी अशोक पाटील आपल्यासोबत आहेत. आबा, एकंदरीत ही संकल्पना सुचली कशी, काय सांगू शकाल?
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घरोघरी आम्ही प्रत्येक घरोघरी अशी दोन हजार रोपांचं आम्ही वाटप केलेलं आहे. निसर्गाचं समतोलन राहण्यासाठी व आबिटकर साहेबांच्या प्रेमापोटी आम्ही ही घरोघरी आम्ही रोप आम्ही आंब्याचं वाटप केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक घरोघरी
घरोघरी प्रत्येक झाड दिलेलं आहे आंब्याचं.
साधारण निधी कसा उपलब्ध केला, काय कोणाकडून मिळाले?
नाही नाही आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी, आंबेडकर प्रेमी लोकांनी वैयक्तिक आम्ही पट्टी काढून आम्ही ते झाडं आम्ही खरेदी केलेली आहेत.
खरोखर कौतुकास्पद आहे. स्वतःच्या खिशातून खर्च घालून जर असे काम काम होत असतील तर खरोखर नामदार साहेबांच्या कामाला अनुरूप या ठिकाणी कार्यकर्ते देखील कार्य करत आहेत. यासोबत आणखी आपल्यासोबत आहेत या ठिकाणी नामदार का आबिटकर यांचे कार्यकर्ते निवास डकरे आप्पा आपल्यासोबत आहेत. आप्पा, एकंदरीत आज जो झाडं वाटपाचा कार्यक्रम झाला आहे, असंच काय आणखीन काय नियोजन आहे काय?
यानंतर आम्ही राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प ज्या मराठी शाळा आहेत प्राथमिक शे जिल्हा परिषदच्या, त्या शाळांना सहा हजार वह्या वाटप करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. तो आम्ही पाच तारखेनंतर हा वह्या वाटपचा कार्यक्रम चालू करत आहे.
अच्छा,
त्याचा उद्दिष्ट म्हणजे आपला मतदारसंघ शैक्षणिकदृष्ट्या मा जे डोंगरदऱ्यातला आहे त्यांना तिथे जे विद्यार्थी असतात ते हा विद्यार्थी हा सर्वसामान्य कुटुंबातलाच तिथं आहे, त्यामुळे तिची प शै शैक्षणिक खर्च त्याला परवडत नाही.
बरोबर.
मग त्यासाठी हा व वह्या वाटप करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. तो आम्ही पाच तारखेमध्ये पूर्ण करत आहोत.
अच्छा, एकंदरीत किती वय वाटपात राष्ट्रीय बुद्रुक जिल्हा?
सहा हजार वह्या वाटप करत आहोत. राशिवडे परिषद जिल्हा परिषद.
हां, अच्छा, धन्यवाद. ही देखील संकल्पना खूप चांगली आहे, कारण मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, मराठी शाळा जगल्या पाहिजेत, ह्यासाठी आपण देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगानं या कार्यकर्त्यांनी देखील वह्या वाटपाचं नियोजन केलेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी नामदार साहेब अधिवेशनामुळं इथं हजर राहिलेले नाहीत, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून या राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषदेमधील एक नियोजन करणारे कार्यकर्ते नेताजी सारंग आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत साहेबांच्याकडून प्रतिनिधी म्हणून काय सांगाल?
या ठिकाणी राशिवडे ग्रामपंचायत सन्माननीय सर्व सदस्य, उपसरपंच, सरपंच, उपसरपंच सर्व सदस्यांनी आणि आमदारप्रेमी कार्यकर्त्यांनी जो काही हा निसर्गाचा समतोल राखण्यासाठी जो प्रत्येक कुटुंबाच्या एक कुटुंब एक झाड हा जो उपक्रम राबवला त्याबद्दल मी राशिवडे सरपंच आणि सर्व सन्माननीय सदस्य यांचं आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते यांचं मी धन्यवाद देण्यासाठी इथं त्यांचा आभार मानण्यासाठी आलेलो आहे. त्याचबरोबर आता आमचे मित्र निवास ढाकरे म्हटले की राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जी प्राथमिक शाळा आहेत त्या सगळ्या शाळांना जे वह्या वाटपाचा त्यांचा कार्यक्रम अतिशय चांगला आणि गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम जे काही राशिवडेकर करतायत त्यासाठी सुद्धा मी त्यांचं सहा हजार वह्याचं वाटप ते म्हटलेत, तर त्यावेळेसुद्धा मी नामदार आबिटकर साहेबांच्या वतीनं आणि आमच्या सर्व आमदार प्रेमीच्या वतीनं मी असं राशिवडेकरांना आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की असंच प्रेम लोभ आपल्यावर राहावा आमच्या आबिटकर साहेबांच्यावर आणि तुम्हाला जे जे काय तुमच्या अपेक्षा असतील ते निश्चितपणे नामदार साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून आपलं काम करतील, असाच आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा अशी विनंती करून मी आपलं दोन शब्द संबोधत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.